22 सुटला या मैदानातला आणि 22 मध्ये 6 जणात सुंदर अशी लढा चालू आहे. कोण होतं या ठिकाणी 22वा बैलगाडी मालक सीमीला पात्र? कुणाच्या नसीबी या ठिकाणी सीमीचा मान आहे? पलीकडे शंकर पळतोय, अलीकडे सुंदर असा साज पळतोय. चित्र आणि अर्जुनची गाडी बाला ड्रायव्हर निवरी खळ.
ए गाडी आली इकडं, लक्ष द्या. गड क्रमांक-22चा निकाल, 22चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून पाहिली गाडी भैरवनाथ जोगेश्वर प्रसन्न विश्वजित भैया देशमुख चित्र्या फॅन्स क्लब आपसिंगे मिलिटरी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचा त्यावर बसलेल्या बाला ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
मागाशी सुंदर अशी गाडी पाहिली 19 मध्ये चिक्या आणि आर्मीची गाडी, त्याबद्दल या ठिकाणी श्रीकांत नारायण पाटील अकुर्ली पनवे यांच्याकडून सुंदर अशी गाडी पळेल, त्याबद्दल ड्रायव्हरला ऑनलाईन 300चं बक्षीस दिलंय आणि समालोचन करताना 200चं बक्षीस दिलंय. श्रीकांत सेठ आपल्या मनापासून धन्यवाद.
Hotel 7 star.